तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? भवानी भवानी.
जय भवानी. जरांगे तुम आगे बढ़ो. जय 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 भवानी.
हर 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 हर. घेत नाही, कोण म्हणतो घेत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील साहेब. की गेल्या कित्येक वर्षापासून जो मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भातला जो लढा चालू होता, त्या लढ्याला एक नेतृत्व मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून मिळालं आणि त्या नेतृत्वाने एवढं परखड काम केलं आणि एवढं पारदर्शक काम केलं आहे की त्यांच्या चरणी आम्ही कोटी कोटी त्रिवार मुजरा करतो. जी आरक्षणाची बाब होती ती आरक्षणाची बाब सुरुवातपासून शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी केवळ आणि केवळ आपल्या एकट्याच्या भूमिकेच्या माध्यमातून नाही, तर सर्व समाजातील सर्वसामान्य लोकांना विचारात घेऊन हा लढा कायमस्वरूपी चालू ठेवला. आणि कालच्या दिवशी ज्यावेळेस मी कार्यक्रम आटपून 26 जानेवारीचा घरी गेलो, त्यावेळेसपासून सतत मनोज जरांगे साहेबांच्या संदर्भातल्या ज्या न्यूज होत्या त्याचं अवलोकन करत होतो, पाहत होतो. आणि त्यावेळेस असं वाटत होतं की आता सरकारला पर्याय राहिलेला नाही. जर मराठा वादळ भगवा स्वरूपाचं जर मुंबईत शिरलं तर कदाचित त्यांना श्वास घ्यायला जागा राहणार नाही, म्हणून त्यांनी सरकारला जेरीस आणलं. आणि अशा प्रकारे सरकारला जेरीस आणल्यानंतर त्यांनी आतापर्यंतचे जे काही पुरावे सरकारने सादर केलेले होते त्या पुराव्यांचा सगळा जनतेसमोर वाचन करून शेवटी सरकारला त्यांनी विनंती केली की तुम्ही एवढं सर्व जरी काही केलं आहे तर एक जे अध्यादेश जारी करा, मी मुंबईमध्ये प्रवेश करणार नाही. तुम्ही मला या ठिकाणी जरी GR द्यायला आलात तरी मी थांबून जाईल. आणि त्या पद्धतीनं त्यांनी जेरीस आणल्या पद्धतीनं सरकारने शेवटी रात्री सर्वांशी चर्चा विनिमय करून GR प्रसिद्ध केलेला आहे आणि या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी हा जो लढा लढवलेला होता त्या लढ्याच्या माध्यमातून हे आरक्षणाचं विजय प्राप्त झालेला आहे. सर्व श्रेय जे जात आहे ते मनोज जरांगे पाटील सरांना जात आहे.
आणि गोरगरीब मराठे.
मी राजकीय नेत्यांच्या संदर्भात शब्द पाळायला कधीच समर्थन करणार नाही, कारण आजपर्यंत आम्हाला आमच्याच समाजाला नाही तर वेगवेगळ्या समाजातील संघटनांच्या बाबत जे काही आंदोलनं झाली आहेत मागण्यांच्या संदर्भात आणि राजकीय नेत्यांनी जे काही आश्वासनं दिलेले होते त्यापैकी कुठलेच आश्वासनं कोणत्याच राजकीय नेत्यांनी पुरे केलेले नाही आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी शब्द पाळला याचं मी समर्थन करणार नाही. मुख्यमंत्री साहेबांना जेरीस आणल्यामुळे त्यांनी घुटणे टेकलेत आणि शरणागती पत्करून हे आरक्षण मंजूर करण्याच्या संदर्भात त्यांनी GR काढलेला आहे.
त्यांच्या पुढे पर्याय ठेवला नाही काही.
पर्यायच नव्हता काही.